नमस्कार, आज आपण छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेऊया. याचे ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहूया. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे यांनी काढलेले हे परिपत्रक आहे. <clears throat> हे परिपत्रक प्रति शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद सर्व, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी आपण विषय काय ते पाहूया. छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 9वी, इयत्ता 10वी, इयत्ता 12वी, 11वी, 12वीच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटातील विद्यार्थ्यांकडून अर्ज भरून घेऊन सादर करण्याबाबत. <clears throat> इयत्ता 9वी, 10वी, 11वी व 12वीमध्ये नियमित शिकत असलेल्या छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीत पात्र असणाऱ्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांचे अर्ज तालुका स्तरावर गट शिक्षणाधिकारी, मनपा स्तरावर प्रशासन अधिकारी यांच्या कार्यालयाकडे जमा करावेत. गट शिक्षणाधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी तालुका स्तरावर अर्जाची संख्या विचारात घेऊन पुरेशा तज्ज्ञ व्यक्तीद्वारे अर्जाची छाननी व पडताळणी करावी. तसेच इयत्तानिहाय दिलेल्या लिंकवर विद्यार्थ्यांच्या बँक तपशिलाची माहिती भरावी. गट शिक्षणाधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी तालुका स्तरावर अर्जाची व सोबत सादर केलेल्या कागदपत्राची छाननी व पडताळणी करण्यासाठी माध्यमिक स्तरावरील तज्ज्ञ शिक्षक, अनुभवी मुख्याध्यापकाची मदत घ्यावी व तपासणी अधिकारी म्हणून गट शिक्षणाधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी स्वाक्षरी करावी. यानंतर मुख्य या ठिकाणी मी वाचतो. शिक्षणाधिकारी योजना यांनी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना इयत्ता 9वी, 10वी, 11वी व 12वीचे सर्व अर्ज दिनांक 6 सप्टेंबर 2024पर्यंत सहव्यवस्थापकीय संचालक छत्रपती शाहू महाराज संशोधन या संस्थेकडे जमा करण्यात यावेत. तालुका स्तरावर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती या अर्जाची छाननी व पडताळणी करताना पुढील सूचना गट शिक्षण अधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी विचारात घ्याव्यात. ते कोणत्या या ठिकाणी आपण ते पाहूया. विद्यार्थी ज्या शाळेत, ज्युनियर कॉलेजमध्ये नियमित शिकत आहे तेथूनच छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती अर्ज सादर करावा. NMMS ही परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व केंद्र शासनाची शिष्यवृत्ती अप्राप्त असलेल्या इयत्ता 9वीमध्ये शिकत असलेल्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी लक्षित गटातील अर्ज केलेल्या पात्र इयत्ता 9वी 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीस पात्र समजण्यात यावे.
इयत्ता 10वीमध्ये नियमित शिकत असणाऱ्या मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांना इयत्ता नववीमध्ये 55% गुणासह वार्षिक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जासोबत वार्षिक परीक्षेच्या गुणपत्रिकेत देखील सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. इयत्ता 11वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीमध्ये 60% गुणासह वार्षिक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जासोबत वार्षिक परीक्षेच्या गुणपत्रिकेची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. इयत्ता 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वीमध्ये 55% गुणासह वार्षिक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जासोबत वार्षिक परीक्षेत गुणपत्रिकेची सत्यप्रत सादर करणे आवश्यक आहे. NMMS ही परीक्षा उत्तीर्ण झालेले व केंद्र शासनाच्या मेरिट लिस्टमध्ये येऊन शिष्यवृत्ती पात्र झालेले विद्यार्थ्याचे अर्ज छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती स्वीकारू नयेत. NMMS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या पण केंद्र शासनाची शिष्यवृत्ती अप्राप्त असलेल्या मराठा खुला संवर्ग ओपन, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, OBC संवर्ग या चार लक्षित गटातील असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्याचे अर्ज सारथी संस्थेच्या शिष्यवृत्ती स्वीकारावेत. तर या ठिकाणी विद्यार्थ्याची ऑनलाईन माहिती इंग्रजी भाषेतच खाली दिलेल्या लिंकवर अचूक भरावी. लिंकवर माहिती भरणे आवश्यक आहे. या ठिकाणी लिंक दिलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सदर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना लागू आहे. खालील शाळेतील विद्यार्थी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. अशा विद्यार्थ्याचे या शिष्यवृत्ती अर्ज स्वीकारू नयेत. कोणकोणते अपात्र होऊ शकतात ते या ठिकाणी आपण पाहूया. विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, तसेच स्वयं अर्थसहाय्यित शाळेतील विद्यार्थी व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीच्या भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधेचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिक शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी. इयत्ता 9वी व इयत्ता 10वीमध्ये मधील विद्यार्थ्यांना प्रस्तुत शिष्यवृत्तीसाठी पालकांचे, आई वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न 3.5 लाख पेक्षा कमी असावे. विद्यार्थ्यांनी तहसीलदारांच्या स्वाक्षरीसह असलेला चालू आर्थिक वर्षाचा मार्च 2025पर्यंत वैध असलेला उत्पन्नाचा दाखला संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. दाखल्याची सत्यप्रत विद्यार्थ्यांच्या अर्जासोबत जोडावी.
11 मार्च 2022च्या पत्राने विद्यार्थ्याच्या कुटुंबाचा उत्पन्न मर्यादा 3.5 लाख इतकी केली आहे. इयत्ता 11वी 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याची सदर शिष्यवृत्ती चालू आर्थिक वर्षातील पालकांचे नावे असलेला दाखला 1,50,000 पेक्षा कमी उत्पन्न असलेला तहसीलदारांच्या स्वाक्षरीतील उत्पन्नाचा दाखला सादर करावा. हा उत्पन्नाचा दाखला मार्च 2025पर्यंत वैध असावा. छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती अर्जासोबत खालील क्रमाने कागदपत्राची छाननी व पडताळणी करावी. विद्यार्थ्याच्या स्वाक्षरीत विहित नमुन्यातील शिष्यवृत्तीत मागणी केलेला अर्ज, हा अर्ज मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याचं परिपत्रक तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. इयत्ता 9वी, इयत्ता 10वी, इयत्ता 11वी व इयत्ता 12वीसाठी स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकाचे प्राचार्य स्वाक्षरीत विहित नमुन्यातील शिफारसपत्र म्हणजे प्रपत्र क, विद्यार्थ्याच्या पालकांच्या तहसीलदारांच्या स्वाक्षरीतील सन 2024-25 या सालातील उत्पन्नाचा दाखल्याची सत्यप्रत, विद्यार्थ्याच्या आधार कार्डची सत्यप्रत, विद्यार्थ्याचे स्वतःचे नावे बँक खाते असलेल्या पासबुकाच्या पहिल्या पानाची सत्यप्रत, नाव, खाते क्रमांक, IFSC कोडसह नमूद असणे आवश्यक आहे. सदरचे बँक खाते राष्ट्रीयकृत बँकेतील असावेत. NMMS परीक्षा उत्तीर्ण गुणपत्रक, निकालपत्रक, सांख्यिक सत्यप्रत जोडावी. अन्य अनावश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडण्याची आवश्यकता नाही. गट शिक्षण अधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती अर्ज छाननी व पडताळणी करून तपासणी अधिकारी म्हणून अर्जाची तपासणी झाल्यावर अर्जावर दिलेल्या रकान्यामध्ये नाव व स्वाक्षरी करावी. काही एकत्रित कुटुंबातील विद्यार्थी उत्पन्नाचा दाखला हा आजोबा, काका, आजी, आजोबा, काकी, अन्य नातेवाईकांच्या नावाचा असतो. सदर दाखल्यावर संबंधित विद्यार्थ्यांच्या नावाचा व नात्यांचा उल्लेख असावा. केवळ अशा दाखल्यासोबत विद्यार्थ्यांनी एकत्रित कुटुंबातील शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड सत्यप्रत अर्जासोबत जोडलेली असावे. इतर विद्यार्थ्यांनी शिधापत्रिका सत्यप्रत जोडण्याची आवश्यकता नाही. आईवडील मयत असल्यास, विभक्त असल्यास अनुक्रमे मृत्यू दाखला, कोर्ट आदेश प्रत इत्यादी आवश्यक कागदपत्रे सादर करावीत. अर्ज भरताना घ्यायची दक्षता. विहित नमुन्यातील नसलेला अर्ज, लिहिलेल्या अर्जाची झेरॉक्स काढून सादर केलेले अर्ज, ऑनलाईन भरलेल्या माहितीची प्रिंट काढून सादर केलेला अर्ज छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीसाठी स्वीकारले जाणार नाहीत. तसेच अपूर्ण भरलेला अर्ज, विद्यार्थ्याचे मुख्याध्यापक प्राचार्याची स्वाक्षरी नसलेला अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. चुकीची माहिती भरलेला अर्ज, अपूर्ण कागदपत्रे असलेला अर्ज, विहित मुदतीत सादर न केलेले अन्य व्यक्तीकडे बँक खाते पासबुक सत्यप्रत असल्यास सदर अर्जाची स्वीकृती केली जाणार नाही.
NMMS विद्यार्थ्याची योजना नियमांचा भंग करणे, अपात्र विद्यार्थ्याची सारथी शिष्यवृत्तीसाठी अर्ज मागून घेणे, उत्पन्न मर्यादेचे उल्लंघन होणे, अन्य व संवर्गाचे अर्ज दाखल करून शिष्यवृत्ती मिळवण्याबाबत संबंधित विद्यार्थी व मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यावर प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. यापूर्वी अशी शिष्यवृत्ती प्राप्त केली असल्यास परत करावी. याबाबत हा जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर कॉन्टॅक्ट करावा. गट शिक्षण अधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी अर्ज छाननी व पडताळणीचे कामकाज विहित वेळेत पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी, म्हणजे लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती त्वरित अदा करण्यात येईल. उपरोक्त नमूद केलेल्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल करण्याचे अधिकार व्यवस्थापकीय संचालक मुख्यालय सारथी पुणे यांनी राखून ठेवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे छत्रपती राजा महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेचे इयत्ता 9वी, 10वी, 11वी, 12वीचे अर्जाचा नमुना खाली दिलेला आहे बघा. हा याचा अर्जाचा नमुना मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFच्या स्वरूपात मी तुम्हाला देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हे बघा, या ठिकाणी तुम्ही दिलेलं इयत्ता 9वीचा अर्जाचा नमुना आहे, तो भरून घ्यावा लागेल. नंतर 10वीचा आहे, 11वीचा आहे आणि 12वीचा आहे. हे सर्व अर्ज भरून घ्या. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.